नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मित्रांनो पाहू शकतात सकाळ झालेली आहे, सकाळच्या वाजलेत आठ. आता आता सगळीकडे एवढे सुंदर सुंदर गाणे वाजतील ना, ऐका तुम्ही. चित्त मोत्याची माळ गती. पाऊस होता वाटतं, मी जस्ट उठलोय. वातावरण एवढं सुंदर आहे ना, काय सांगू तुम्हाला. हे बघा, दिसत असेल तुम्हाला म्हणा. तर आता आम्ही चाललोय काकाकडे. आज गणेश चतुर्थीचा दिवस आहे, तर काकाकडे चाललोय आपण. गणपती आहे आपला आपला मेन घरात, तर तिकडे जाणार आहोत आणि तिकडे ॲक्च्युली तिकडे राहायला जाणार आणि पप्पा मग चौथ्या दिवशी निघणार. सो हा ब्लॉग पूर्ण व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चलो तो मित्रांनो, मी पुन्हा एकदा आलो आहे. पाहू शकता तुम्ही आमचा आपला हा काय त्याचं नाव, आपला कबड्डीचा मोठा प्लेअर आहे, म्हणजे कुठचीही ट्रॉफी असो तो मिळवून राहतो तो. नको सांगू. अच्छा, ट्रॉफी एवढ्या नाही कबड्डीच्या, एकदम कबड्डी प्रो प्लेअर आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार.
चष्मा लावा, चष्मा लावा, चष्मा लावा, दिसणार नाही. चष्मा चष्मा
अरे काय नो काय बघूचा
ए पप्पा मम्मी नाही रे,
लावा,
नाही.
का आला?
चष्मा लावा, चष्मा लावा बाबा.
अरे काय बोलतो काका, कसं?
तो युट्यूबवर टाकशील उद्या आणि आमची वाट लावशील.
अरे काय नाही, माझा काका आपला गणपती
हा चल गणपती गण गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
कोण?
चल चल चल.
ए पप्पा मम्मी नाही का
कोण पाया बिया खाली पडतो.
नाही मग अरे ते येतील उद्या.
आला आज ना?
नाही.
गणपती बाप्पा मोरया.
अरे काय बोलतो भाई, काय क्या अभि उठ्या ना तू? हा मारीन धरून शेंबडे. चल नाही, मी शेंबडा. तू तुझा ऐकलं का?
ए इंदिरा गेली.
येस.
हा
ते काय झालं?
काय बोलतो काका? बाकी मला आशीर्वाद दे काका तुझा.
काय?
यार सिरियसली यार,
नाही नाही नाही. हा?
कधी आला का?
काय सगळ्यांचे आशीर्वाद.
किती आशीर्वाद घेतो आमच्याकडनं.
अरे काका आशीर्वाद घेते तेवढे कमी असतात. मग शास्तीरा का मारता.
भक्ताचं घेतलं, भक्ताचं घेतलं, ऐकून भरलो.
मित्रांनो पोचलेला गणपतीमध्ये तर तुम्ही हे नाही खाल्ला तुमचा. कोकण साईडला आहे ना, गणपतीमध्ये करंजा बनवतात, ते पण कसल्या बेसनाचा. माझा फेवरेट आहे बेसनाचा, नारळाच्या ह्याचा नाही आवडत मला. ह्यावाला बेस्ट, एक नंबर. काय काय बघा, हे आमचं मूळ घर आहे. स्पीकर आतमध्ये गणपती मी दाखवेन थोड्याच वेळात सगळं काय असेल ते. स्टे ठेवून सबस्क्राईब करा.
रोजचा व्हिडिओ टाकणार मी, प्रयत्न करणार आहे. होणार नाही माझ्याकडून, प्रयत्न करणार मी. तर सबस्क्राईब नक्की करा अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी. आता आम्ही चाललोय कुठे का वरती बाजूवाल्यांकडे काय करायला, गणपती ठेवणार वयाचं.
त्यांच्याकडे गणपती ठेवायला.
चला
नको नंतर पपईला लावा.
विठ्ठल किती कॉपीराईट नको रे देवा. हे बघा, हे बघ, या घरात आपल्याला गणपती त्यांचा ठेवायचा आहे आसनावर.
अरे बघा, अरे बघा,
सोड सोड म्हणायचं मला सोड.
ये ये
पण पाठी पेडले पाठी हात झेले पाठी पाठीमागे झेले.
वरती जावा दोघांनी कोणतरी. बबले वर जा.
जा जा जा.
दोघांनी जावा रे. बबल वर जा, बबल वर जा.
थांब थांब थांबा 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 थांबा.
ठेव, ठेव, ठेव.
एक साईड थांबा. वर दोन साईडला म्हणे तू
पुढे तोला रे, पुढे तोला रे.
आम्ही आमचा हा गणपती ठेवलेला आहे सिंह- सिंहासनावरती. आता चाललोय खाली. आमचा काका आम्हाला आता जस्ट जॉईन झाला. सिंहासन चौरंग एकच तो आमच्यासोबत भक्ती आहे. भक्ती काय बोलते? भक्ती काय बोलते? बोल मग काहीतरी.
गणपती बाप्पा मोरया बोल.
गणपती बाप्पा मोरया बोल. गो. आम्ही बबलूकडे.
बबलू सोड ये.
मस्त रे.
दर्शन नाही केलं बाबा.
चौरंग चौरंग तड
काय बोलतो, छान केलं,
बघा.
बघा भाऊ
छान वाटतंय ते.
नाता नाता चौरंग जरा भडे घ्या तर त्या त्या पाट पाट पकडा.
बाबा दर्शन लावले नाही. पकडा पाठी पकडा. मी पटकन धरलं ना पाठी.
फिरवा.
घडा ते ध- ती पेढी गट नाही असा, सगळ्यांनी धरा.
नाही
पकडा.
बघा पुढे येत ना आता. तर काय सांगा, ती पेढी ना हलको असा, पण ते चुकले मग जास्त, त्यामुळे पेढी येते सुटली.
नाही, गणपती म्हणजे हलको लहान हो हो. वेळ सुटला. सुटले.
हे बघा, आमचा बबलूचा देखील गणपती आपण चौरंगावरती बसवलेला आहे. अजून बघू कोणाकोणाचे गणपती. ए अजून कोणाचे बसवायचे?
आणि कोणचं नाही.
झाले ना? ठीक आहे, झाले पाहिजे. आता पूजा करायची ना, पूजा बाकी आहे ना.
अजून काय म्हणता?
काय नाही. हे बघा मातीचं घर, जुनं मातीचं घर, पूर्ण हे घर आहे ते मातीवर, मातीचं आहे. इकडे चिरे लावलेत फक्त, पूर्ण घर मातीचं आहे.
दाखवता काय ह्या मातेच्या
हो, मातीचं घर जुन्या पद्धतीचं एकदम.
जुन्या पद्धती.
सो आलो, व्हिडिओ नाही काढली कारण की आमच्या काकाला लाज वाटते व्हिडिओ काढायची त्याला, म्हणजे तो कम्फर्टेबल नाही व्हिडिओ. शेड बघा आमचे, आमचे नवनाथ बघा, आमचे नवनाथ. आ कॉपीराईट नको फक्त. वा आलोय आता घरी, पूजा, आता पूजा करायची मला. अरे या
रस्त्यात घे, रस्त्यात घे.
भक्ताला पडला तर
दोन का मी ह्याच्या ठेवलं, असणार ठेवलं माझ्या काय केलं
कुडा कुडाळ मधला लेडी डॉन.
तू पण कर.
असं कर, असं असं.
नाही, आमची बाजू
बाळू बाळू गँगचा सिंगल मेंबर.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ही आंघोळ नाही गेली काय गे? मित्रांनो, आता आली आरतीची वेळ. आता आरती करून मी जरा झोपणार, मला परत रात्री कामाला बसायचं जेवून. Then we will sleep, I will sleep. चला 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 हो, चला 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 आरतीला. आता चालू आपण मया काकाकडे आरतीला, सहकुटुंब सहपरिवार करत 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 आपल्या घरी यायचं आहे आपल्याला.
पाऊस येतो.
पावसाला घाबरतो का?
गणपती.
गेला माझा कान्हा वेडा पिसा, या झिलमिल झिलमिल पाऊस वारा गंध जसे गुलमोहरे. पात्ता
ए बोलव सगळ्यांना. ए दरवाजा टाक रे.
टाइमपास रे, नुसतो टाइमपास.
दड विसरलं.
तू त्यांच्या घेऊन येतो. आम्ही वरच्या घरात ते असे चारी घरं फिरायचे, पण व्हिडिओ कमीच टाके रे.
ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये मी पण येतो ना, ब्लॉग मध्ये मी पण येतो ना.
काय काय? अरे बस की यार, तुझ्याशिवाय ब्लॉग म्हणजे यार तू जीव येत रे.
आता व्हिडिओ काढतो.
अरे माझा काका पलटी काका काय गे, चल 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 चल. अगं तू तू अगं सगळं तुझंच आहे.
जेवण करताना काढलं तो, जेवण करताना काढायचा तो.
नाही हम्म, ठीक आहे, मी झोपल्यावर काढतो. झोपतले आता जाऊन मस्त पैकी. आमच्याकडे आता ह्यांच्या इथे अर्धे अशी प्रत्येक घरात आम्ही पाच सहा दिवस जे पण गणपतीचे दिवस आहेत ते दिवस आम्ही करत राहतो. वेडा वेडा रे
पुढे पुढे पुढे
रात घ्या.
पेटेलो.
आम्ही आलो घरी आरती करून, आता खायची वेळ आली. माझा तेवढं मस्त मस्त पकवान झाले, पण मी खाणार काय पोळा आणि भाकरी.
हे दाखव मला काय काय केलंय ते.
त्यामुळे माझ्या मम्मीने, काकीने आणि काकी, छोटी काकी, मोठी काकी यांच्या
ए, माझं नाव नको घेऊ. हे बाबा काय करतो, माझे पाय दुखतो.
बघितलं म्हणून या कर नाही ना, नंतर बोल काय आता.
ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ, दाखव. काय?
सुंदर पाहिलाच. चला आता मी जेवतो, हे मला खायला भूक लागली, मी झोपतोय पटकन.
घे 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 ते घे, झोप जरा.
मग मी मी घेऊ,
हे काय हे खाल्ले?
मी पाहुणा आहे, नको. गोडसांग खूप झाला माझा, गोडसांग खूप झाला.
नाही का? हा झाली.
दाखवतोय नैवेद्य देवाला.
पाय हलवता सोडून दे.
बाय घ्या बाय घ्या बाय घ्या गो, आमचा बाय घ्या हसता गो. चल बाय, माका दी खाऊ नैवेद्य जाऊन.
खेळलंय तू का आता?
हे तर पोळलं
पोळं पोळं लावलं तर जातलो, सरतलो तो सगळं.
सामान नाही म्हणलं त्यांना नाही पागल रे, काय करतो? समजू नाही का खायचं झालं दुसरं तास करतो.
सो मित्रांनो, झोपून उठलेलो, आता कामाला बसलोय. ओके. पाऊस, पावसाने एवढी हजेरी खतरनाक दिली ना, बघा पाऊस बघा, खूप पाऊस आहे, खूप अतिशय पाऊस आहे. दिसतोय का काय नाही, आवाज ऐकायला येत असेल, पत्र्यावरती पाणी एवढ्या जोरा फोर्सनी पडतंय. खूप पाऊस पडतोय, खूप अतिशय पाऊस पडतोय.
बघू अजून पुढचा कार्यक्रम कसा आहे. आणि इथे ना भजनाचे जे भजन कसं करतात, इथे वारकरी प्रकारे भजन करतात. तुम्हाला दाखवतो मी रात्री, एकदम मस्त असतं पाव, एकदम मस्त माहोल असतो. तर नक्की पूर्ण व्हिडिओ पहा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो चलो.
गाली हसून गणराज लागले सोंडच हलवायला. पार्वती मातेचे धरुणी बोट, दुडू दुडू चाले हलवित पोट, दुडू दुडू चाले हलवित पोट, दुडू दुडू चाले हलवित पोट, लागले डोलायला. देवा लागले डोलायला, देवा लागले डोलायला. झाली हसून गणराज.
आम्ही गणराया
सो मित्रांनो, बघितलं तुम्ही, आमच्याकडे अशा टाईपचे भजन होतात. ह्याला वारकरी टाईप म्हणतात, वारकरी सारखे. तर अशा प्रकारचे आमच्याकडे भजन होतात. I think ही तर अर्धी अर्धी होती. मी पूर्ण I think का पूर्ण पूर्ण ट्राय करेन टाकायचा आणि वेगळ्या सेपरेट व्हिडिओ येतील, तर नक्की सबस्क्राईब करा त्यासाठी. चलो, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो.